पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. राज्यातील ह्या शिक्षकांनी ही परीक्षा बंधनकारक, पहा सविस्तर अपडेट. दुसरी अपडेट आहे वाहनावर कार्यवाहीबाबत. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. राज्यातील ह्या शिक्षकांना ही परीक्षा बंधनकारक, पहा सविस्तर अपडेट. तत्पूर्वी आपण नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा, मित्रांना शेअर करायला विसरू नका. आपल्यापर्यंत माहिती देणारे एकमेव चॅनल Akil Tamboli sir classes. 9 August 2024. राज्यातील ह्या शिक्षकांना शिक्षक पात्रता परीक्षा पास होणे बंधनकारक, तरच मिळणार सेवाविषयक लाभ, अन्यथा सेवा समाप्त होणार. आदिवासी विभागातील प्राथमिक शिक्षकांना शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण होण्यासाठी 2 वर्ष मुदतवाढ देण्याचा निर्णय बुधवारी झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आला. बैठकीच्या अध्यक्षस्थानी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते. दिनांक 1 डिसेंबर 2018 अन्वये ही विशेष भरती मोहीम राबविण्यात आली होती. यातील नियुक्ती मिळालेल्या प्राथमिक शिक्षकांना ही मुदत देण्यात आली आहे. टीचर एलिजिबिलिटी टेस्ट ही परीक्षा उत्तीर्ण झाल्यापासून पुढील काळात त्यांना सेवाविषयक लाभ देण्यात येणार आहे. ही मुदतवाढ देण्यापूर्वीच्या कालावधीत शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण झालेल्या प्राथमिक शिक्षकांना पुढील सेवाविषयक लाभ देण्यात येतील. ही मुदतवाढ केवळ एक वेळची बाब म्हणून देण्यात येत आहे. ह्या मुदतवाढीनंतरही जे शिक्षक परीक्षा उत्तीर्ण होणार नाहीत त्यांच्या सेवा समाप्त करण्यात येतील, असे मंत्रिमंडळ बैठकीत निर्णय घेण्यात आला आहे. दुसरी अपडेट पाहूया. खाजगी वाहनावर होणार कार्यवाही. राज्यातील सर्व जिल्ह्यातील पोलीस अधिकारी कर्मचारी खाजगी वाहनावर पोलीस बोध चिन्ह तसेच पोलीस लिहिणाऱ्यावर पोलीस वाहनावर कारवाई करण्याबाबत महत्त्वपूर्ण परिपत्रक. कार्यालयीन आदेश. उपरोक्त संदर्भांकित विषयानुसार श्री विकी कुंडलिक जाधव पत्रकार यांनी राज्यातील सर्व जिल्ह्यातील पोलीस अधिकारी कर्मचारी खाजगी वाहनावर पोलीस बोध चिन्ह तसेच पोलीस लिहिणाऱ्या वाहनावर कार्यवाही करण्याबाबत तक्रारीचा ईमेल प्राप्त आहे. सबब ह्या कार्यालयातील सर्व कार्यरत वायुवेग पथकामधील मोटार वाहन निरीक्षक सह मोटार वाहन निरीक्षक यांना या एतद्वारे आदेशित करण्यात येते की आपल्या कार्यालयाच्या कार्यक्षेत्रात तपासणी दरम्यान खाजगी वाहनावर पोलीस बोध चिन्ह तसेच पोलीस लिहिणाऱ्या वाहनांना तसेच वाहनात महाराष्ट्र शासन अशी पाटी किंवा बोध चिन्हाचा वापर वाहन मालक त्यांच्या वाहनावर करीत असल्याचे वाहन तपासणीमध्ये निदर्शनास आल्यास दोषी वाहनावर मोटार वाहन अधिनियम 1988 व तदनुषंगिक नियमातील तरतुदीनुसार काटेकोरपणे कारवाई करावी व केलेल्या कारवाईचा अहवाल खटला विभागात न चुकता सादर करण्यात यावा. सहगिरी सह प्रादेशिक परिवहन अधिकारी, प्रादेशिक परिवहन कार्यालय, मुंबई पूर्व यांच्या स्वाक्षरी निघालेले महत्त्वपूर्ण परिपत्रक 6 ऑगस्ट 2024चे. हे पूर्ण परिपत्रक Akil Tamboli sir क्लासेसच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून हे परिपत्रक आपण डाउनलोड करू शकता.